मी सौ सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणामधून आज आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण येथे सगळे जमलेलो आहोत. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी, कळंब ते कळंबचा राजनी गटाचे सर्व पदाधिकारी येथे जमलेले आहोत. हो, आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी व पंचायत निवडणुकी निवडणुकीसाठी तुम्ही घड्याळासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा ही विनंती.
प्रथमतः कैलासवासी आदरणीय आमचे मार्गदर्शक सभापती यांना मी अभिवादन करते. खरं तर आज त्यांची कमतरता खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला प्रचारात चालू करण्या करण्यापासून त्या ठिकाणी भासते. खरोखर मोलाचं त्यांचं वाटा मागच्या वेळी मला त्या ठिकाणी त्यांचाही आशीर्वाद होता आणि खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. खरं तर दोन हजार सतरा साली आम्ही ज्यावेळी तुलसीताई असेल, मी असेल, आम्ही निवडणुकीसाठी या ठिकाणी उमेदवार होतो. आपण सर्वांनी इतका मोठा प्रतिसाद आणि इतका मोठा पाठिंबा आम्हा दोघींनाही दिला, तर ते दिवस मी कधीही विसरू शकत नाही. मी नेहमी आपली ऋणी राहील. आताही साहेबांनी जो विश्वास टाकलाय, खरं तर आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातरच साहेबांनी या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी सात ते आठ वर्ष सदैव आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते. जी काही कामं असतील किंवा काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, पुरेपूर देण्याचा आपल्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वजण नेहमी मला साथ दिली, सगळ्यांनी मला सामावून घेतलं, यातच खरं तर माझा आनंद द्विगुणा झाला. असो, आता मी पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवार आहे कळंब चांडोली गणामध्ये. तर आपण सर्वजण ह्याही मला भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलं सर्वांचं मनापासून आभार मानते.
विराजमान असलेले सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर माझी ही कळंब चांडोलीचे मायबाप जनता, तुमचं खूप खूप आभार, तुमचा आदरपूर्वक आभार. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज आमचा फॉर्म भरण्या आम्हाला साथ देण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. खरं तर दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली, मोठ्या संख्येने तुम्ही आम्हाला निवडून दिलं. तसं पाहिलं तर दोन हजार सतरा, अठरा आणि एकोणीस हे दोनच वर्ष आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, तुमची सेवा करण्याची संधी मिळाली. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये महाभयंकर कोविड हा जो जग जिथे थांबला तो रोग आला आणि तीन वर्ष आमची अशीच गेली. नंतर बावीस दोन हजार बावीस मध्ये प्रशासक लागलं आणि म्हणूनच दोनच वर्ष आम्हाला तुमची सेवा करायची संधी मिळाली. जास्तीत जास्त निधी आणण्याचाही सुद्धा आम्ही प्रयत्न केला आणि मी तुमचे खूप खूप आभार मानते त्याबद्दल तुम्ही आम्हाला स्वीकारलं. आत्ताही येत्या पाच तारखेला आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचं आहे की आपण सर्वजण आपल्या साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हे सर्वांना दाखवून द्यायचं आहे. आणि येत्या पाच तारखेला आम्हा तिघींनाही बहुमताने विजय करून दाखवायचा आहे, हीच विनंती मी करते आणि थांबते. धन्यवाद.